शनिवार सतरा मे दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने त्याच्या शिष्यास म्हटले, मी कोण आहे हे तुम्ही ओळखले असते तर माझ्या पित्यालाही ओळखले असते. आतापासून पुढे तुम्ही त्याला ओळखता आणि तुम्ही त्याला पाहिलेले आहे. फिलिप त्याला म्हणाला, प्रभूजी, आम्हाला पिता दाखवा म्हणजे आम्हाला पुरे आहे. येशूने त्याला म्हटले, फिलिपा, तू इतका काळ तुम्हाजवळ असूनही तू मला ओळखले नाहीस काय? ज्यांनी मला पाहिले आहे त्यांनी पित्याला पाहिले आहे. तर आम्हाला पिता दाखवा असे तू का म्हणतोस? मी पित्यामध्ये आणि पिता माझ्यामध्ये आहे असा विश्वास तू धरीत नाहीस काय? ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या मी आपल्या स्वतःच्या सांगत नाही. माझ्यामध्ये राहणारा पिता स्वतःच कार्य करतो. मी पित्यामध्ये आणि पिता माझ्यामध्ये आहे हे तुम्ही खरे माना, नाहीतर माझ्या कृत्यांमुळे तरी माझे खरे माना. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, मी जी कृत्य करतो ती माझ्यावर विश्वास ठेवणाराही करेल आणि त्यापेक्षा मोठे करेल, कारण मी पित्याकडे जातो. पुत्राच्या ठाई पित्याचा गौरव व्हावा म्हणून तुम्ही जे काही माझ्या नावाने मागाल ते मी करीन. तुम्ही माझ्या नावाने माझ्याजवळ काही मागाल तर मी ते करीन. चिंतन. तीन वर्षे शिष्य येशूबरोबर कार्य करीत होते, तरी देखील ते संपूर्णपणे येशूला ओळखू शकले नाहीत. म्हणून फिलिपने आपला पिता दाखवा असे शब्द उच्चारले. तुम्ही बाप्तिस्मा घेऊन खूप वर्षे झाली असता, परंतु आपल्याला प्रभू येशूची खरी ओळख आहे का? कारण जर आपल्याला त्याची खरी ओळख झाली तर आपल्याला परमपित्याची खरी ओळख पटेल. एवढी वर्षे झाली आपण मिसेत सहभागी होतो, प्रवचन ऐकतो, पण आपणाला येशूची ओळख झाली आहे का? दोन दिवसा अगोदर एक सात वर्षाची लहान हिंदू मुलगी मला भेटली आणि ती म्हणाली, मला येशूचा अनुभव आलेला आहे. मी चर्चमध्ये जाऊन बसते, तो माझ्याकडे पाहत असतो. माझ्या जीवनात आता खूप शांती आहे. या मुलीला खरोखरच प्रभूची ओळख झालेली आहे. तिचे जीवन पहिल्यासारखे नाही. तिला कोणीही प्रार्थना शिकविली नसता देखील ती आता प्रार्थना करीत आहे. ती प्रभूच्या विश्वासात वाढत आहे.